आणि त्यावेळेला उद्धव साहेबांना सांगू, विरोधी पक्षनेत्यांना सांगू, सगळं सांगत होत्या. पण त्याच वेळेला जेव्हा मी मंत्रालयात गेली, आपल्यातलेच काही लोक मला म्हटलेत, ते मी सांगितलंच पाहिजे आज की ताई आमचं काम शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे, तुम्ही जर विरोधी पक्ष आणले तर आमचं काम होणार नाही, म्हणून थोडं 8-10 दिवस शांत बसा. मी आता नाव धनाजीराव सांगितलं गेलं एवढ्यात, कशाला नाव याच व्यासपीठावरून आणि आपलं काम हे करतात. तर त्यावेळेला मला सांगण्यात आलं, मला हजाराच्या वर फोन आले, म्हणून मी विचार केला माझ्या भावांचं बहिणींचं काम जर बिघडत असेल तर शुभांगीताईने शांत बसणं योग्य असेल. पण आज आल्यानंतर आणि कालपासूनच्या, आणि मला माहिती होतं मीटिंग मध्ये हाच खेळ होणार आहे आणि सांगणाऱ्यांचे कान, सर तुम्ही जर म्हणत असणार की आपले शिक्षण मंत्री कानाने ऐकतात तर त्यांनी शिक्षण मंत्रीची खुर्ची खाली करावी. जर त्यांचा कानावर विश्वास असेल तर त्यांनी, आणि त्यांना आंदोलन चालू आहे की नाही चालू हे माहित नाही. इतके शिक्षण मंत्री मी म्हणून आहे ते आमचे शिक्षण मंत्री आहेत, पण त्यांना इतपत कळत नाही की कोणीतरी सांगतं आणि आंदोलन स्थगित झालं. एवढे वेडे नाहीत, त्यांना माहिती आहे आझाद मैदानावर हजारोच्या संख्येने शिक्षक अनुदानासाठी टाळं फोडत आहेत हे त्यांना माहिती आहे आणि इथला सगळा रिपोर्ट त्यांच्यापर्यंत जातो. ते कसं म्हणू शकतात की आम्हाला आंदोलन चालू नाही हे माहित नाही असं? पण आपल्यातलं कोणीतरी असं करत असेल तर ते चुकीचं आहे. आपल्याला 100% अनुदान पाहिजे. आणि आता कोणी 10 दिवस त्यांना मुदत दिली होती, त्यांनी काम झालं नाही. आता मात्र विरोधी पक्ष नेत्यांना मी जाऊन सांगणार, ते येणार आणि याच्यात विरोधी पक्ष नेता तीच भूमिका मांडतील हा मला विश्वास आहे. उद्धव साहेबही मांडतील आणि आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. 10 दिवस भरपूर वाट बघितली गेली, माझं होत नाही त्याचं होऊ नये. आधीपासून हीच भूमिका आपल्या लोकांची राहिली की माझं होत नाही, एकाचा एक फुटतोय पण समोरच्याचे दोघं फुटतायत, म्हणून आपण सगळ्या जणांनी आजपर्यंत हे परिणाम भोगत आलेलो आहोत. मग आपण प्रत्येक वेळेला तुला देऊ का याला देऊ, तत्कालीन शिक्षण मंत्र्यांपासूनच जसं मी आझाद मैदान बघतोय 10 वर्षापासून कुलकर्णी सर हेच करत आलेले आहेत. आपलेच लोक याला देऊ का त्याला देऊ. शेळके सर आपण नेहमी बघत आहोत, मी नवीन नाही, मी कोणी नेता म्हणून आलेली नाही, मी तुमच्यातली एक विना अनुदानीची शिक्षिका म्हणून उपनेते नंतर, पण मी आधी तुमच्या बरोबरची तुमच्यातली एक आमदार मिमदार या गोष्टी नंतरच्या आधी मी तुमच्यातली तुमची बहीण विना अनुदानीच्या संघर्षामधून आलेली बहीण आहे, म्हणून अनुदान मिळेपर्यंत मी तुमच्या बरोबर असेल. या सगळ्या गोष्टी मला कल्पना आहेत. हे आधीपासूनच शिक्षण मंत्री म्हणतात याला देऊ का त्याला देऊ. आपण एकमेकांमध्ये भांडतो, भांडलो की यांचा फायदा तोडो फोडो राज्य करो असा फायदा होतो. आणि आपण आज सुद्धा फक्त 60% आहोत आणि शासन.
शासनाला याची सगळी जाण आहे, माहिती आहे शासनाला की आपण यांना कसं खेळवत आहोत आणि शासन याच्यावर हसत असतं. आधीपासून यांचा सरकार आहे. ज्या वेळेपासून मला मी अनुदान मागायला गेलेले आहे त्यावेळेला फक्त लॉलीपॉप, कुठेतरी पत्र काढतात, कुठेतरी मीटिंग लावतात आणि हे बाजूला होतात. हेच खेळ करत आलेले आहेत. म्हणून आता खेळायला बळी पडू नका. आपल्यातले जे ऐकत असतील दुसऱ्या ह्याच्यातले त्यांना सुद्धा म्हणते, हे तुमचं पण करणार नाहीत आणि यांचं पण करणार नाहीत आणि आपलं कोणाचंच करणार नाहीत. म्हणून एकजुटीने जोपर्यंत म्हणत नाहीत. मी पहिल्या वेळेला शिष्टमंडळ, मला आज आठवलं, मी पहिल्या वेळेस जेव्हा शिष्टमंडळात गेली होती त्यावेळेला शिष्टमंडळात हेच विचारण्यात आलं होतं की तुला देऊ का खैरे सरांना देऊ. त्यावेळेला सुद्धा हाच विषय झाला होता आणि आमच्यात भांडण लावून हे सरकार बाजूला बसलं होतं. हीच गोष्ट प्रत्येक वेळेला जगदाळे सर, आपण चव्हाण सर, कुलकर्णी सर, आपण सगळे ऐकत आलेलो आहोत. आपण नवीन नाही आहोत, कोणी नेता म्हणून माईक धरायला आलेले नव्हत. हेच आपल्याला आधीपासून आपण ऐकत आलेलो आहोत आणि आपल्या भांडणं होतात आणि हे मंत्री फक्त ऐकायला तयार असतात. त्यावेळेला जर हीच भूमिका राहिली की आम्हाला दोघांना पाहिजे, आमच्या सगळ्यात 100% पाहिजे, माझा आझाद मैदानावर भाऊ आज सुद्धा टाव फोडत आहे, हे ज्या दिवशी भूमिका घेऊ नये तर त्या दिवशी मला नाही वाटत कोणता आंदोलन आणि कोणाला इथे येण्याची गरज पडेल, कोणता नेता आपल्यामधून होईल. म्हणून मी तुम्हाला एकच सांगते, आता मी कोणाचंच ऐकणार नाही. इथून विरोधी पक्ष नेत्यांना बोलणार, अंबादास दानवे साहेबांची, उद्धव साहेबांची नक्की बोलणार आणि तुम्हाला न्याय मिळेपर्यंत याच आझाद मैदानावर याच वेळेला आपल्याला अनुदान मिळणार म्हणजे मिळणार. 100% आपण सगळेजण प्रयत्न करणार आणि त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेते म्हणून आम्हाला जी जी भूमिका करावी लागेल आता ऐकणार नाही, त्या भूमिकेसाठी आम्ही सदैव तयार आहोत. मी तुमच्या बरोबर आहे. तुमच्यातली जे काही 100% अनुदान ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी आम्हाला लागलेला कलंक पुसला जाईल. म्हणून 100% अनुदान मिळेलच आणि मिळून घेणारच. गेंदाच्या कातडीच्या सरकारला आपण इथूनच सांगतो, आचारसंहितेची वेळ आलेली आहे, येणारी लोकसभेची निवडणूक आहे. जर माझ्या भावांना 100% अनुदान विना अनुदानितलं मिळलं नाही, पेन्शनचं सुद्धा तुम्ही गुडगुडीत 2 GR आता फेब्रुवारीचा GR काढून त्याच्यात शिक्षक वगळले, तिथूनही शिक्षकांना आम्हाला मारण्यात आलेलं आहे. तर जोपर्यंत आता शिक्षकाला 100% अनुदान भेटत नाही आणि तुम्ही जर आचारसंहिता लागली आणि आम्हाला जर असंच जावं लागलं तर नक्कीच सांगतो, मी तुम्हाला सगळ्या भावांना विनंती करते, फक्त ज्याने आपल्याला अनुदान दिलेलं नाही त्याला मात्र सोडू नका. आपल्या जे आमदार आहेत त्यांना सांगा की येणाऱ्या काळात तुम्हाला माग पडेल, म्हणून आपण 100% अनुदान याच वेळेला आचारसंहिता लागायच्या आधीच घेऊन त्याच्यासाठी मी सदैव तुमच्या बरोबर आहे. शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना तुमच्या बरोबर सदैव आहे. कधी केव्हाही गरज पडली तर आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद.